लोक 31st डिसेंबरच्या पार्टीसाठी खूप प्लॅन्स करतात. अनेक दिवस त्या प्लॅनच्या अवतीभवतीच त्यांचं आयुष्य घुटमळत असतं की हा तरी पार्टीचा प्लॅन यशस्वी झाला पाहिजे. पण बऱ्याच लोकांसोबत होतं काय, एकतर ट्रॅफिकमध्ये अडकून मूड जातो किंवा खूप खर्च करून बसतात, डोक्याला व्याप होतो तो वेगळाच. त्याविरुद्ध आमच्या सोसायटीमधले लोक एकदम निर्धास्त असतात, कारण 31st डिसेंबरची पार्टी साजरी करायला त्यांना कुठेही जावं लागत नाही. फक्त छान तयार होऊन सोसायटीमध्ये येऊन बसायचं असतं आणि एका सुंदर कार्यक्रमाची मजा घ्यायची असते. गेले 5 वर्ष माझ्यासाठी सुद्धा हीच 31stची पार्टी. आता आम्ही इथे राहत नाही, पण मी आणि माझा नवरा सगळे मोठाली रेस्टॉरंट्स आणि रिसॉर्ट्स सोडून पार्टी करायला इकडेच येतो. कमिटी मेंबर्स अगदी सुंदररित्या हा 31stचा कार्यक्रम आयोजित करतात. यंदाच्या वर्षी तर सोने पे सुहागा असा कार्यक्रम झाला. ह्या दोन गायकांनी आम्हाला सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं होतं. कधी कधी ना फक्त सुंदर आवाज असून सुद्धा तितकासा प्रभाव पडत नाही, तर तो गायक एक उत्तम परफॉर्मर सुद्धा हवा. तिकडेच ह्या दोघांनी मनं जिंकली आणि आमचे डोळे त्यांच्याकडून हटलेच नाही. निदान माझे तरी नाहीच नाही. तुम्ही कुठे बघितली आहे का अशी न्यू इयरची पार्टी, जिकडे सगळ्या वयोगटातील माणसं एकत्र येऊन काही तास एकत्र घालवतात आणि 12 वाजले की एकमेकांना मिठी मारून येणाऱ्या वर्षासाठी शुभेच्छा देतात, आणि तेही अगदी कमी खर्चामध्ये. ही प्रथा गेले 40 वर्ष सुरू आहे आणि ह्याचं पूर्ण श्रेय जातं ते कमिटी मेंबर्सना आणि थोडंसं आम्हालासुद्धा, कारण माणसांशिवाय कुठलाच कार्यक्रम होत नाही. यंदाच्या वर्षीसुद्धा आम्ही बरेच खेळ खेळलो, लहान मुलांचे डान्स बघितले आणि काही नवीन कलाकारांनासुद्धा प्रोत्साहन दिलं. अवघ्या 2 वर्षांचे हे छोटे कलाकार, पण त्यांचा स्टेजवर उभं राहण्याचा आत्मविश्वास बघून मला खूप भारी वाटलं, पण तितकंच बुजल्यासारखंही वाटलं की काश माझ्यात सुद्धा हा कॉन्फिडन्स, हा आत्मविश्वास माझ्या बालपणीच आला असता तर. पण ते म्हणतात ना, बेटर लेट दॅन नेवर. उशीर झाला तरी चालेल, माणसाने प्रयत्न करत राहायला पाहिजे, कधी ना कधी यश मिळतंच. तुम्हाला माहिती आहे का, दरवर्षी माणसांची संख्या कमी होते. ह्या ना त्या कारणामुळे काही लोकांना सोसायटी सोडून जावं लागलं, पण तरीही हा 31stचा कार्यक्रम असाच सुरू आहे आणि तितक्याच ऊर्जेने तो पार पाडला जातो.
पूर्वी हा प्रोग्राम 10 पट जास्त जोमात आणि मोठ्या प्रमाणात साजरा व्हायचा, कारण तेव्हा भरपूर माणसं होती. मी जेव्हापासून इकडे लग्न होऊन आले तेव्हापासून मला खूप स्टोरीज ऐकायला मिळाल्या की हे काहीच नाही, आता काहीच मजा येत नाही, 31stची खरी मजा आमच्या वेळी होती. किती ते डान्सेस, किती ते तयारी आणि भरपूर लोकं असल्यामुळे खूप जास्त मजा केलेली आहे आम्ही. आत्ता मजा नाही. पण आता मी त्यांना कसं सांगू, माझ्यासाठी 31stची पार्टी म्हणजे हीच. दुसरं काही प्लॅन करावंसं म्हटलं तरी मन होत नाही. माणसांची ओढ मला इकडेच खेचून आणते आणि जोपर्यंत ही 31stची पार्टी असेल तोपर्यंत मला इकडेच यायला आवडेल. बऱ्याच लोकांना त्याच बोरिंग कार्यक्रमाचा कंटाळासुद्धा येतो, पण खरं तर ह्याच वर्षानुवर्ष चालत आलेले तेच डान्स परफॉर्मन्स, तेच गेम्स आणि तीच हाऊजी आपल्याला स्पर्धेपासून दूर ठेवते. कारण हल्ली माणसं सोशल मीडियामुळे कॉम्पिटिशनच्या मागे लागले आहेत. मी किती जास्त खर्च करतो किंवा माझी पार्टी किती जास्त भारी होते ह्याचीच चिंता माणसाला जास्त खात असते. कधी कधी ना आपण काही गोष्टींमधलं नाविन्य शोधायला जातो खरं, पण त्याची गोडी हरवून बसतो. म्हणून ना मला माझ्या मेंदूला ताण द्यायचाच नाही आहे की मी माझा 31st कसा साजरा करेन. माझ्या या सोसायटीमध्ये जोपर्यंत हा प्रोग्राम सुरू राहील तोपर्यंत माझा 31stचा प्लॅन फिक्स आहे. तर मंडळी, आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुमची 31stची पार्टी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Shabda Sanvadच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.